नमस्कार मित्रांनो, डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या पावसाचा सीझन चालू आहे, तर पाऊस काळात सध्या मित्रांनो वॉटर शूट जास्त प्रमाणात येत आहे. तर मित्रांनो, वॉटर शूट नियोजन किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, ह्या झाडाचे वॉटर शूट आपण मागच्या महिन्यात छाटणी केली होती, त्यावेळेस वॉटर शूट काढले होते. तर तुम्ही आता पाहू शकता की परत हे वॉटर शूट किती मोठे झालेले आहेत. हे पाच सहा वॉटर शूट आले होते. तर आता पहा मित्रांनो, ह्या झाडाला फक्त दोनच खोड होते, पण हे वॉटर शूट किती आले होते, पाच सहा वॉटर शूट आलेले होते. तर मित्रांनो, काय होतं की वॉटर शूट लवकर काढले तर चांगले आहे, कारण आपल्याला शेवटपर्यंत हे दोनच खोड ठेवायचे आहे, हे आणि हे. पण जर मित्रांनो वॉटर शूट जर राहिले तर काय होतं की ते आता आपलं नुकसान होतं. कधी ना कधी तरी वॉटर शूट काढायचेच आहेत, पण तोपर्यंत तुम्ही जितका जास्त उशीर करताल तितके जास्त वॉटर शूट मोठी होतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला कात्रीचा वापर करावा लागेल. पण आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे किती वॉटर शूट आल्यात. या ठिकाणी हे दोन खोट ठेवलेले आहे आपण आणि वॉटर शूट पाहू शकता तुम्ही. आणखीन एक झाड दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आता या ठिकाणी आपण हे खोट ठेवलेलं आहे, पण इथं हे वॉटर शूट हे वॉटर शूट आता काढलं तर नसतं काढलं तर हे झाडाची जी शक्ती आहे पूर्ण शक्ती यांनी खाल्ली असती. तर अशा प्रकारे आपल्याला वॉटर शूट जितक्या लवकरात लवकर काढता येईल तितक्या लवकर काढायचे. हे पहा मित्रांनो वॉटर शूट, आता वॉटर शूटचीच उंची झाडापेक्षा जा जास्त झाली होती. तर असं पूर्ण हे झाड साफ करून घ्यायचे. तर मित्रांनो, वॉटर शूट काढणं किती महत्त्वाचं आहे तुम्हाला यातून समजलं असेल. आणखीन एक झाड दाखवतो तुम्हाला. आता इथं तुम्ही पाहू शकता आपण हे दोन खोड आहेत, हे एक हे एक, आणि हे उरलेले वॉटर शूट किती मोठे झालेत. हे पूर्ण वॉटर शूट आपल्याला काढून घ्यायचेत. आणि हे जे खोडाला आलेला पाल आहे तो या हाताने काढून घ्यायचा. ह्याच्यामुळे काय होतं, एवढी जागा जर तुम्ही साफ केली एवढी जागा जर साफ केली तर या ठिकाणी काय होतं, सूर्यप्रकाश पडतो. सूर्यप्रकाश पडल्यामुळे काय होतं, या ठिकाणी बुरशी असेल, खोडकिडा असेल लागण्याचे प्रमाण कमी होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे वॉटर शूट काढणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.